नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जत तालुक्यातील चार वर्षाच्या मुलीच्या खून प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. खून करण्यापूर्वी नराधमाने मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचे उघडकीस आलंय. मयत मुलीच्या शवविच्छेदन अहवालातून हा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणात करजगी गावातीलच पांडुरंग सोमाण्णा कळी या नराधमाला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी याबाबतची अधिकृत माहिती दिली आहे. जत तालुक्यातील करजगी गावात एका चार वर्षांच्या चिमुरडीचा खून करून मृतदेह पोत्यात भरून घरातीलच लोखंडी पेटीत ठेवल्याची धक्कादायक घटना काल गुरुवारी उघडकीस आली होती. पीडित मुलीच्या घराशेजारी राहणारा पांडुरंग सोमान्ना कळी वय पंचेचाळीस या नराधमाला पोलिसांनी संशयित म्हणून तात्काळ अटक केली होती. खून झालेल्या चिमुरडीचा शवविच्छेदन अहवाल आज पोलिसांना मिळाला असून नराधमाकडून या मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या
काल दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जत तालुक्यात करजगी या गावामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून केल्याचं दिसून आलं आहे. तर त्या दृष्टीनं पोलिसांनी तात्काळ त्या घटनेची माहिती मिळताच गावामध्ये जाऊन जो संशयित व्यक्ती आहे तो निष्पन्न केला. त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी उमदी पोलीस स्टेशन इथे गुन्हा गुन्हा क्रमांक सव्वीस ऑब्लिक पंचवीस हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित मुलगी आणि आरोपी हे दोघेही एकाच गावात राहणारे शेजारी आहेत आणि या घटनेचं गांभीर्य बघून तात्काळ आम्ही स्वतः, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिक अधिकारी हे सर्व घटनास्थळावर गेले आणि तपास त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. आम्ही गावातही सर्व स्थानिक नागरिकांची, प्रतिष्ठित आणि जबाबदार लोकांची बैठकही घेतली. त्यामध्ये सगळ्यांची जी मागणी आहे की त्या ठिकाणी कायद्याची तरतूद आहे, आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने त्याला कठोर शिक्षा मिळावी, त्यासाठी पोलीस विभाग पूर्ण प्रयत्न करणार आहे. आम्ही फास्ट ट्रॅकवर ही केस चालवण्यासाठी माननीय कोर्टालाही विनंती करू आणि लवकरात लवकर सर्व ठोस पुराव्यांवर आधारित दोषारोपपत्र माननीय कोर्टामध्ये आम्ही सादर करू.
नमस्कार.